चमचमीत खायचा कंटाळा आला किंवा रोज रोज तेच तेच काय डाळ भात खायचं, तर त्याचकरिता मंडळी आज आपण अतिशय चविष्ट खिचडी बनवणार आहोत. पण साधी खिचडी न बनवता आज आपण पौष्टिक palak khichdi बघणार आहोत. अतिशय चविष्ट, म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर सुद्धा याच्यापेक्षा बेस्ट खिचडी तुम्हाला हॉटेलमध्ये पण नाही मिळणार. तर मंडळी चला जास्ती वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी आज आपण बनवणार आहोत palak khichdi आणि खिचडी बनवताना मी तुम्हाला खूप सारे छोटे छोटे टिप्स सुद्धा देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी bharti mhatre Simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स सर्वात आधी मिळत राहतील. palak khichdi आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, म्हणजे आधी आपल्याला खिचडी शिजवायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये आपण तेल गरम करूया. तेल गरम होताच द्यायची आहे फोडणी. तर फोडणीसाठी घेऊया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, हिरवी मिरची दोन घेतल्यात बारीक चिरून आणि कढीपत्ता. चांगलंच तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपण घालूया एक कांदा बारीक चिरलेला. कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, खूप जास्त शिजवायचं नाहीये, कारण कुकरमध्ये जे खिचडी शिजवायची आहे आपल्याला आणि तेव्हा कांदा बऱ्यापैकी शिजून होतो. म्हणून हे बघा साधारण एक ते दोन मिनिटं या प्रकारे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक टोमॅटो. आत्ता कांदा आणि टोमॅटो हलकसं गळेपर्यंत परतत राहायचंय. आता याच्यामध्ये आपण घालूया एक चमचा आलं. आल्याचे मी बारीक तुकडे करून घेतले आहेत, तुम्ही ठेचून घेऊ शकता. आणि दोन चमचे लसूण, लसूण मी ठेचून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण घालूया तांदूळ. इथे एक वाटी भिजवलेले तांदूळ मी घेतलेले आहेत. बासमती तांदूळ आहे, तुम्ही कुठलेही साठवणीचे घरचे तांदूळ घेऊ शकता. साधारण अर्धा तास पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते, त्याच्याने लवकर होईल खिचडी आपली. एक वाटी तांदूळ तर अर्धी वाटी मूगडाळ घेतली आहे. मूगडाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती पंधरा ते वीस मिनिटासाठी, पण मूगडाळीचं पाणी काढलेलं नाहीये, कारण दोन तीन वेळा आधी मूगडाळ धुवून घेतली होती आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजवलेली होती आणि हे पाणी पौष्टिक असतं म्हणून फेकायचं नाही. तर पाण्यासकटच आपण हे घालणार आहोत. तांदूळ आणि डाळ घातल्यानंतर या प्रकारे हलक्या हाताने मिक्स करा. आता याच्यामध्ये आपण घालूया एक चमचा हळद आणि लाल तिखट. लाल तिखट ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, स्किप करायचं असेल तर करू शकता, पण खिचडी आहे त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखटसुद्धा चांगलं लागते. नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण खिचडी आहे जर असं लाल तिखट घातलं तरीही चालतं. आता हे सगळं फक्त मिक्स करा.
आणि आपल्याला आता ही शिजवायची आहे, तर त्यासाठी वरून आपण घालूया गरम पाणी. आता पाण्याची लेवल बघा, खिचडीमध्ये थोडं जास्तीचंच पाणी घालावं लागतं, त्याच्याने भात आणि डाळ छान शिजते. आणि खिचडी कधीही थोडीशी थंड झाल्यानंतर, अ, असे घट्टे होतात त्याचे, आणि तसं होऊ नये म्हणून आधीच जास्तीचं पाणी जर घातलं तर त्यामुळे नंतर खिचडी कोरडी होत नाही. तर आपण पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालूया. तर साधारण आपल्याला दोन सिट्ट्या घ्यायच्या आहेत, किंवा तुम्हाला तुमच्या घरच्या कुकरचा अंदाज असेल की खिचडी किती वेळात होते, तर मी साधारण दोन ते तीन सिट्ट्या घेणार आहे, लो ते मीडियम फ्लेमवर, किंवा तुम्ही दहा मिनिटं ठेवू शकता. तर मंडळी इथे आपली खिचडी झालेली आहे. हे बघा, आता ही सध्या तशीच राहू द्या, कारण आपल्याला याची फोडणी तयार करायची. आणि जसे की palak khichdi आहे, तर आपण पालक आधी तेलावर थोडंसं शिजवणार आहोत आणि त्यानंतर ही खिचडी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर त्यासाठी घेऊया दुसरी कढाई. आता याच्यामध्ये आपण घालूया एक चमचा तेल, थोडंसं जिऱ्याची फोडणी द्यायची आहे फक्त. तेल गरम होताच याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालणार आहोत. आता याच्यामध्ये आपण घालूया पालकची पेस्ट. पालकची पेस्ट बनवण्यासाठी एक जोडी पालक घेतली होती मी. पानं निवडून देठं काढून स्वच्छपणे तीन ते चार वेळा पाण्यातनं धुवून काढली आणि त्यानंतर कडकडीत गरम पाण्यात दहा मिनिटं ठेवल्यानंतर काढून थोडंसं थंड करून त्याची पेस्ट करून घेतली आहे. पेस्ट करताना थोडंसं पाणी याच्यामध्ये मी घातलं होतं. आता ही पेस्ट आपण या तेलावर घालूया. पालक मुळातच खारट असते जराशी, म्हणून, अ, पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय मीठ वगैरे त्याच्यामध्ये घातलं नव्हतं. आत्ता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, पण त्याआधी याच्यामध्ये मिक्स करायची आहे आपल्याला खिचडी. तर तयार केलेली खिचडी आपण याच्यामध्ये घालूया. पालकसुद्धा शिजलेला आहे, खिचडी शिजलेली आहे. आता फक्त मिक्स करायची आहे आणि वरून आपल्याला जिवंत फोडणी द्यायची आहे, म्हणजे तडका द्यायचा आहे मस्तपैकी. आणि त्या तडक्यामध्ये तुम्हाला हवं ते साहित्य तुम्ही घालू शकता, म्हणजे फक्त लसणाची, अ, लसणाची तडका किंवा फक्त हिरवी मिरची घालू शकता किंवा फक्त लाल मिरची, पर्सनल चॉईस आहे. जे फ्लेवर्स तुम्हाला आवडतात ते तुम्ही याच्यामध्ये ॲड ऑन करू शकता. आता पटकन आपण या पालकमध्ये मिक्स करून घेऊया. पाणी आपण घातलेलं नाहीये याच्यामध्ये. जर तुम्हाला खूप पातळ अशी खिचडी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता, पण आता फक्त हे मिक्स करायचंय. हे बघा, आता वरून आपण थोडंसं पाणी घालूया, कारण एक उकळी आपल्याला घ्यायची आहे आणि उकळी घेताना थोडंसं आटू शकतं, म्हणून याच्यामध्ये घालूया आपण अर्धा ग्लास पाणी.
ही खिचडी खरंच खूप अप्रतिम लागते, नक्कीच तुम्ही ट्राय करा. तुम्हाला वाटत असेल का पालक पेस्ट आणि मूग डाळ आणि भाताची कशी चव लागेल, तर खरंच खूप छान लागते. आम्ही जेव्हा कधीही, अ, व्हेजचा दिवस असतो आणि हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी व्हेज खायचं असेल तर नॉनव्हेज खाणाऱ्यांना व्हेज खायचं म्हणजे असं जीवावर येतो, असं वाटतं का अरे व्हेज काय खायचं हॉटेलमध्ये जाऊन. पण त्यावेळेस आम्ही फक्त खिचडी ऑर्डर करतो आणि त्यातली ही आहे एक palak khichdi. हे बघा, छान मिक्स झालेली आहे. आता झाकण देऊन एक उकळी घेऊया. पण उकळी घ्यायच्या आधी याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, कारण पालकमध्ये मीठ घातलं नव्हतं. तुम्ही चाखू शकता आणि चाखून बघू शकता किती मीठ कमी आहे जास्ती आहे. तर मंडळी, इथे तयार झालेली आहे आपली palak khichdi. मस्तपैकी मिक्स करूया आणि आता करूया गॅस बंद. आता लास्ट स्टेप आहे, आपल्याला Tupachi Fodni द्यायची आहे. तर त्यासाठी इथे दोन चमचे तूप घेतलंय. खिचडीमध्ये तूप तुम्ही भरभरून घालू शकता, तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही घालू शकता, पण चांगलंच आधी कडकडीत गरम करा. आणि त्याच्यामध्ये घालूया आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. इथे तुम्ही लाल सुक्या मिरच्या घालू शकता, हिरवी मिरची घालू शकता, पण मला फक्त लसूण आणि लाल मिरची पावडरची फोडणी हवी आहे. पण लसूण थोडंसं आपण हलकंसं तुपावर भाजून घेऊया. आता लसणाला इतपत रंग आल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा आपण लाल तिखट घालूया. याच प्रकारे फिरवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता ही जिवंत फोडणी आपण घालूया खिचडीवर. आणि आता वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि याच प्रकारे मंडळी आपली मस्त अशी palak khichdi तयार आहे. तर मंडळी, आता गरमागरम खिचडी आपण सर्व करूया. आता जेव्हा कधीही तुम्हाला चमचमीत खायचं नसेल, काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल आणि ते सुद्धा पौष्टिक, तर अशी palak khichdi तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता या पालक खिचडीसोबत तुम्ही फक्त पापड, लोणचं आणि चटणी सर्व केली तरीही चालेल. तर इथे मी लसणाची चटणी घेतलेली आहे. ही चटणी आपण बनवलेली आहे आणि याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचसोबत मिरचीचं लोणचं, थोडंसं कांदा आणि पापड.
तर मंडळी, I hope तुम्हाला ही आजची मस्त अशी palak khichdi आवडली असेल. आता जेव्हा कधी घाई असेल किंवा साधं सुधं तुम्हाला खायचं असेल आणि ते पौष्टिकसुद्धा असलं पाहिजे तर अशी palak khichdi तुम्ही नक्कीच बनवा. स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.